प्रतिबिंब जनमानसांचे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी, समस्त मुस्लिम समाजाची मागणी. अहिल्यानगर शहरातील इम्पिरियल चौक माळीवाडा परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक लिखाण करून पत्रके फेकणाऱ्या आरोपी विरोधात समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या संदर्भात मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी निवेदनाद्वारे प्रशासनाकडे आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी आज दिनांक 8 ऑक्टोबर रोजी केली आहे. समाजाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिले, ज्यामुळे सर्व जाती धर्मातील नागरिक सुरक्षित आहेत. त्यांच्या योगदानामुळे प्रत्येक भारतीयाला समान हक्क मिळाले. अशा महामानवाचा अवमान करणाऱ्याला माफी नाही. फरीद सुलेमान खान नामक आरोपीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अवमानकारक मजकूर लिहून फेकला होता. या प्रकारामुळे शहरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली असली तरी अशा घटना वारंवार नगर शहरात व जिल्ह्यात का घडत आहे, यामागील सूत्रधारांचा शोध घेऊन सखोल तपास करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की या प्रकाराशी मुस्लिम समाजाचा काहीही संबंध नाही. अशा विकृत मानसिकतेचा समाज कधीच समर्थन करत नाही. दोषी व्यक्तीला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
2 दिवसापूर्वी एक व्यक्तीने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक कागदावरती काहीतरी अवमानास्पद मजकूर लिहून त्या ठिकाणी बसस्टँडच्या तिकडे फ्लायओव्हरवरून त्या ठिकाणी टाकण्यात आलं आणि खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासनाने 24 तासाच्या आत त्या समाजकंटकाला त्या ठिकाणी अटक केलं. आता आपण बघू शकतो त्याच्या परिवारचे लोकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्या पोराचा वडील आहे, भाऊ आहे, त्यांचे चुलते आहे, त्यांच्या परिवारचे लोकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वात प्रथम आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने हे झालेल्या घटनेचा सर्वात प्रथम आम्ही निषेध करतो, कारण याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. कारण की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा सर्वांना या भारतामध्ये जगण्याचा, राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, काम करण्याचा अधिकार आम्हाला कोणी दिला असेल तर ते विश्वरत्न बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांच्यामुळे भेटलेला आहे. अनेक जण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावतात, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आमच्या मनामध्ये कोरलेला आहे, हे कोणी आमच्याकडून ते मिटू शकत नाही. म्हणून सर्वात प्रथम या घटनेचा सर्वात प्रथम आम्ही निषेध करतो, परंतु घटनेची सत्यता आपण त्या ठिकाणी समोर आणली पाहिजे. जेव्हा त्या ठिकाणी त्या पोराला अटक केलं, त्याच्या घरच्यांनी त्या ठिकाणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये त्याची मुलाखत घेतली आणि त्याला जाब विचारलं की तू ही घटना कसं काय केली, तर त्याच्यामध्ये त्यांनी एक कोणतरी कृष्णा खेलेचे नावाच्या व्यक्तीचं त्या ठिकाणी नाव घेतलं की याच्या सांगण्यावरून मी केलं, काहीतरी त्यांचा पैशाचं घेवाणदेवाण त्या ठिकाणी झालेलं आहे. पोलीस प्रशासनाला आम्ही निवेदनद्वारे आम्ही विनंती केलेली आहे की हे जे आरोपी आहे अफरोज सुलेमान खान याचा आपण बँक डिटेल फरीद सुलेमान खान याचा आपण बँक डिटेल त्या ठिकाणी तपासावा, याची गुगल पे, फोन पे, त्याचप्रमाणे याची CDR पूर्ण आपण काढावी की कोणाकोणाला यांनी या ठिकाणी संपर्क केलेला आहे, कोणाकोणाशी याचा पैशाचा घेवाणदेवाण त्या ठिकाणी झालेला आहे. हे सर्व काही प्रकार याच्या मागचं जे मास्टर माइंड आहे, आरोपीला धरलं, योग्य केलं, त्याला कडक शासन झालाच पाहिजे. परंतु त्याच्या मागे जे कोणी शक्ती आहे, त्याच्या मागे जे कोणी त्याला मास्टर माइंड आहे, त्याला पण आपण समाजासमोर त्या ठिकाणी आणलं पाहिजे आणि त्याच्यावर सुद्धा आपण त्या ठिकाणी कडक शासन, ज्या प्रकारे आपण या खानवरती आपण कडक शासन करतोय, तसंच याच्या मागच्या मास्टर माइंड जे कोणी आहे त्याच्यावर सुद्धा आपण त्या ठिकाणी कडक शासन या ठिकाणी केलं पाहिजे. असा आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने पूर्ण शिष्टमंडळांनी सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेऊन त्या ठिकाणी निवेदनद्वारे त्यांना सांगितलेलं आहे आणि इथून पुढे ही घटना होणार नाही. कारण की आपण पोलीस प्रशासनाला आम्ही हे देखील विनंती केलेली आहे की ज्या प्रकारे महापुरुषांचा अपमान वारंवार या ठिकाणी होत आहे, कोणाला तरी या शहराचं वातावरण दूषित करायचं आहे, कोणी उठतो महापुरुषांवरती काहीतरी आक्षेपार्ह त्या ठिकाणी बोलणार किंवा अशा प्रकारचे कृत्य करणार, ते एक कायदा केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने आणला पाहिजे, जेणेकरून इथून पुढे कोणाचीही मजाल या ठिकाणी होणार नाही.
परवा दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नगर शहरात जे विटंबना झाली, त्याचा 24 तासाच्या आत पोलीस प्रशासनाने आरोपी पकडलं, परंतु हे शहरात वारंवार होतो आणि याचा कोणीतरी भांडवल करतो. याच्यासाठी आम्ही आज पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे की ह्याचे मागचा जे मास्टर माइंड आहे त्याला शोधून काढावे, कारण की ह्यो जो व्यक्ती आहे त्याच्या कुटुंबासहित त्याचा आम्ही पूर्णपणे जाहीर निषेध करतो. आणि त्याच्या कुटुंबाने जेव्हा त्याला विचारलं जाब, तर त्यांनी कृष्ण खेळे नावाचे एखाद्या व्यक्तीचं नाव घेतलेलं आहे. तो भिंगार शहरात कुठेतरी राहतो. तरी पोलीस प्रशासनात त्याचं निवेदन देतो आम्ही का त्याचं सखोल चौकशी व्हावी, त्याचं व्हॉट्सअप रेकॉर्ड, व्हॉट्सअपमध्ये जे व्हॉट्सअप कॉलिंग असते ते इंस्टाग्राम कॉलिंग, त्याचे पूर्ण खाते, त्याची चौकशी व्हावी. आणि एखाद्या व्यक्तीने जर ते केलं तर ह्याच्या मागं पण अनेक असे घटना घडलेत, मुस्लिम समाजाचे पण भावना दुखावले गेले, परंतु मुस्लिम समाजाने कुठले धर्माचा द्वेष केलेला नाही.
तरी आम्ही प्रशासनाला व नगर शहराला एक विनंती करतो की ह्याचा कोणाला भांडवल करू नये, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे उपकार आहे ते पूर्ण देश कधी विसरू शकत नाही. ह्यांनी जे मूलभूत अधिकार आपल्याला दिले ते मुस्लिम समाज कधी विसरणार नाही. तरी त्याची सखोल चौकशी व्हावी आणि जे आरोपी आहे त्याचा कुठलाही जात धर्म हे नसतो, ह्यो आरोपी ते आरोपीच असतो. आणि जे पैशाचे घेवण देवण होऊन हे वारंवार होत आहे, ह्याला कुठेतरी पोलीस प्रशासनाने कडक शिक्षा करावी आणि ह्याचा मास्टर माइंडला पण 6 आरोपी करावा व त्याची सखोल चौकशी व्हावी, हे आम्ही आज मागणी करतो.
2 दिवसापूर्वी जी दुर्दैव घटना घडलेली आहे, आम्ही नगर शहराच्या वतीने तमाम मुस्लिम समाजाच्या वतीने सदर घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. आणि निषेध करत असताना ह्या घटनामागचं मास्टरमाइंड कोण आहे हे बी पोलीस प्रशासनाने पाहणे गरजेचं आहे. याच्या मागं काय राजकारण आहे हे बी पाहणे गरजेचं आहे. शहराचं वातावरण जर दूषित होत असेल अशा काही कारणांमुळं ह्या गोष्टीचा सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि ह्या कारणामुळं जर कुणी राजकारण करून निषेध मोर्चे वगैरे काढणार असतील त्यांना सुद्धा माझी एक सूचना आहे की चुकीच्या माध्यमातून जाऊन मोर्चे वगैरे काढणे योग्य नाही. दोन समाजात तेढ निर्माण करणे हे बी योग्य नाही. कारण अशीच ज्या घटना घडलेली त्या घटनेला आम्ही पाठीशी घालणार नाही. तमाम मुस्लिम समाजाने त्याचा निषेधच केलेला आहे. परंतु प्रशासनाला माझी विनंती आहे, वारंवार हे घटना का घडत आहे शहरामध्ये याचा सखोल अभ्यास होणे गरजेचं आहे. गेल्या 8 महिन्यापासून हेच घटना का घडत आहेत, कारण नगर शहरच का टार्गेट करण्यात येत आहे, याच्या मागे कोण मास्टर माइंड ते पहिले काढायला पाहिजे. हा माणूस ज्याने जे कृत्य केलेलं आहे मुलाने, ह्या मुलाला कोणी करायला लावलं का हे बी फार महत्त्व आहे. कारण या माणसा याची मानसिकता जे मुलांनी केलेला आहे त्या मुलाची मानसिकता सध्याला व्यवस्थित नाही आहे. कारण तो माझ्या अंदाजाने कर्जबाजारी आणि मनोरुग्ण सुद्धा असू शकतो. तरीसुद्धा आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. आणि माझी एक विनंती आहे आपल्या माध्यमातून प्रशासनाला बी आणि तमाम नगर शहराच्या लोकांना की ह्या गोष्टीचा मोठा मुद्दा करू नये आणि असल्या ज्या चुकीच्या घटना होत आहे त्याला मुस्लिम समाज कदापि पाठीशी घालणार नाही.
2 दिवसापूर्वी जी निंदनीय आणि जी घटना घडली आहे त्या घटनेचा अहमदनगर मुस्लिम समाजातर्फे जाहीर निषेध प्रथमतः, आणि दुसरं का आता तो आरोपी जो पकडला आहे त्या आरोपीने ज्याचं नाव सांगितलं आहे त्याच्यावर पण कारवाई झाली पाहिजे, कारण त्याची चौकशी जो आहे ती ती मागं पडत आहे. आणि तिसरं कारण म्हणजे त्याची फॅमिली बरोबर आहे, त्याचे आई वडील आणि ते आल्यामुळं म्हणजे ते सुद्धा निषेध व्यक्त करतात की चुकीचं काम झालेलं आहे. आणि त्या मुलाचा आणि समाजाचा किंवा गावाचा काही संबंध नाही. हे जी घटना घडली आहे त्याला पाठीशी कोणी समाजसुद्धा घालणार नाही, त्याच्या घरचे लोकसुद्धा घालत नाही. म्हणजे हे एक विशेष पाहण्यासारखं आहे का त्याच्या वडील भाऊ हे जे हे व्यापारी वर्गातले लोक आहे, हे फार सुशिक्षित लोक आहे, पण आता हा जो ट्रॅप आहे तो त्या ट्रॅपमध्ये तो मुलगा अडकला आहे आणि त्या अडकल्याचं कारण फक्त फायनान्शियल पैसा जो त्यांनी घेतला आहे तो 30 लाख रुपयाची फार मोठी अमाऊंट आहे, त्याला तो पैसे देऊन त्याला ट्रॅप लावून आणि त्यांनी जे वरतून जे हे फेकत होता तोपर्यंत त्याचे मोबाईल जे आहे त्याच्याबरोबर फोन कॉल कोणाचा चालू होता हे मेन मे का शेवटपर्यंत कोणाबरोबर तो फोनवर बोलत होता आणि खाली जे पाहणारे लोक आहे ते पण कसे आले, हे सगळे याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.